दुसरा सोमवार एकाहत्तर वर्षाच्या नंतर प्रवि पवित्र हा श्रावण महिना एकाहत्तर वर्षाच्या नंतर आला आहे. कारण या श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारांनी आणि शेवट पण सोमवारांनी, आणि अशा या पवित्र श्रावण महिन्याच्या पर्वकाळावर नांदेड जिल्ह्यातले एक लाडकं व्यक्तिमत्व नांदेड मनपाचे उपमहापौर आदरणीय श्री सतीशरावजी पुंडलिकरावजी देशमुख साहेब यांनी मरळक या ठिकाणी विमलेश्वर भगवंताच्या दरबारामध्ये आज मोठा भंडारा आहे. वीस ते बावीस क्विंटल अन्नदानाचा आणि भजन कीर्तन नामचिंतनाचा भंडारा त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. खरंच त्यांना भगवान विमलेश्वराचा आशीर्वाद, कारण महादेव एक असं देव देव आहे लवकरात लवकर प्रसन्न होणारं आणि त्याला सोमवार अन्नदान नामचिंतन महादेवाला आवडतं. आणि अशा विमलेश्वर भगवंताच्या चरणी मी एकच विनंती करतो की आमच्या सतीशरावला पुढील भविष्यामध्ये यश, कीर्ती आणि उदंड असं निरोगी आयुष्य लाभावं अशी विमलेश्वर भगवंताच्या चरणी आजच्या पवित्र श्रावण सोमवारी मी प्रार्थना करतो. आणि त्यांनी या कार्य हे कार्य केले, एक चांगलं कार्य अन्नदान, नामचिंतन, आणि म्हणून या कार्याची दखल भगवानही घेईल आणि या दृष्टिकोनातून त्यांना मी सुयश चिंतितो, त्यांच्या उडे पुढील भविष्यासाठी यश कीर्ती लाभावी अशी प्रार्थना भगवान विमलेश्वराकडे करतो.
भाविक भक्तांना व माता भगिनींना श्रावण सोमवारानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा या वर्षीचा जो श्रावण महिना आहे, सुरुवातही सोमवारपासून होत आहे आणि शेवटही सोमवारानेच होत आहे. त्यामुळे हा सात दशकानंतर आलेला योग हा खरंच आपल्यासाठी खूप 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 खूपच पर्वकाळ आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त म महादेवाची आराधना करावी आणि आपण सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आता येथे महाप्रसाद आणि चं आयोजन केलेलं आहे, सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
दुसरा सोमवार एकाहत्तर वर्षाच्या नंतर प्रवि पवित्र हा श्रावण महिना एकाहत्तर वर्षाच्या नंतर आला आहे. कारण या श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारांनी आणि शेवट पण सोमवारांनी, आणि अशा या पवित्र श्रावण महिन्याच्या पर्वकाळावर नांदेड जिल्ह्यातले एक लाडकं व्यक्तिमत्व नांदेड मनपाचे उपमहापौर आदरणीय श्री सतीशरावजी पुंडलिकरावजी देशमुख साहेब यांनी मरळक या ठिकाणी विमलेश्वर भगवंताच्या दरबारामध्ये आज मोठा भंडारा आहे. वीस ते बावीस क्विंटल अन्नदानाचा आणि भजन कीर्तन नामचिंतनाचा भंडारा त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. खरंच त्यांना भगवान विमलेश्वराचा आशीर्वाद, कारण महादेव एक असं देव देव आहे लवकरात लवकर प्रसन्न होणारं आणि त्याला सोमवार अन्नदान नामचिंतन महादेवाला आवडतं. आणि अशा विमलेश्वर भगवंताच्या चरणी मी एकच विनंती करतो की आमच्या सतीशरावला पुढील भविष्यामध्ये यश, कीर्ती आणि उदंड असं निरोगी आयुष्य लाभावं अशी विमलेश्वर भगवंताच्या चरणी आजच्या पवित्र श्रावण सोमवारी मी प्रार्थना करतो. आणि त्यांनी या कार्य हे कार्य केले, एक चांगलं कार्य अन्नदान, नामचिंतन, आणि म्हणून या कार्याची दखल भगवानही घेईल आणि या दृष्टिकोनातून त्यांना मी सुयश चिंतितो, त्यांच्या उडे पुढील भविष्यासाठी यश कीर्ती लाभावी अशी प्रार्थना भगवान विमलेश्वराकडे करतो.